नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे, बार्टी आणि आर्टी या दोन संस्थांमार्फत विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे मोफत प्रशिक्षण कशाचं आहे, तर पोलीस भरतीसाठी जे प्रशिक्षण लागतं, पूर्व प्रशिक्षण, जी परीक्षा असते त्याच्यासाठीचं हे पूर्व प्रशिक्षण आहे आणि हे मोफत असणार आहे. जवळपास 72,000 रुपये तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे त्याच्यामध्ये. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संबंधीचे सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती ऑलरेडी झालेले आहेत. डॉक्युमेंट्स असतील, प्रोसेस असेल, आणि जर तुम्ही ते बघितले नसतील तर आत्ताच बघा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स आणि या संबंधीचे अपडेट्स तुम्हाला वेळेत मिळतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे माहिती झालेलं आहे असं की बार्टी आणि आर्टी हे मोफत प्रशिक्षण जे आहे पोलीस भरतीसाठीचं, तर त्यासाठी डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्रे कुठले लागणार आहेत. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. तो किती वर्षाचा लागतो, तो कुणाचा लागतो, म्हणजे तलाठी असेल, तहसीलदार असेल, याच्यापैकी कुणाचा लागतो आणि कुठल्या वर्षाचा लागणार आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, बार्टी आणि आर्टी या पोलीस भरती मोफत प्रशिक्षणासाठी जे डॉक्युमेंट्स आहे त्याच्या महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. आता किती वर्षाचं लागतं आणि ते आजच काढून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, तर हे आपण बघणारच आहोत. पण तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, हे जे पोलीस भरती मोफत प्रशिक्षण आहे तर अर्ज कसा करावा, कुठली कागदपत्रे लागतात, निवड कशी होते, या संबंधीचे व्हिडिओज डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपला IVR क्रमांक 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, किंवा विद्यार्थी मित्रांनो 9226018181 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्याकडनं सगळं गायडन्स जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल लिंक दिलेली आहे गुगल फॉर्मची, तो फॉर्म भरा, आमची टीम तुम्हाला कम्युनिकेट करेल. ओके विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आहे उत्पन्नाचा दाखला, कारण उत्पन्नाचा दाखला हा दिल्याशिवाय तुमचं सिलेक्शन होणार नाही. तर याच्यामध्ये जे वार्षिक उत्पन्न आहे तुमचं, त्याचा मूळ दाखला म्हणजे ओरिजिनल सर्टिफिकेट लागणार आहे आणि त्याच्या संबंधित महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्नाचं जे लिमिट आहे ते 8 लाख आहे. म्हणजे तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो 8 लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती 8 लाखाची आहे. आणि किती वर्षाचा, तर मागील 3 वर्षाचा तुमचं जे उत्पन्न आहे प्रत्येक वर्षीचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी, असे तीनही दाखले तुम्हाला पाहिजे. आर्थिक वर्ष 2022-23, 2023-24 आणि 2024-25 असे 3 दाखले तुम्हाला लागणार आहेत. आणि ते दाखले कुणी निर्गमित किंवा कुणी दिलेले असले पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं की तहसीलदार यांनी दिलेलेच दाखले इथे कन्सिडर करण्यात येईल. तलाठ्यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला किंवा एखाद्या ग्रामसेवकांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला इथे चालणार नाही. तर तहसीलदारांनी दिलेलाच उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे आणि 8 लाखापेक्षा कमी हे उत्पन्न त्याच्यामध्ये असलं पाहिजे प्रत्येक वर्षीचं. असे 3 दाखले तुम्हाला लागणार आहे. त्याच्यामुळे याची तयारी आतापासूनच करा. आता बघा इथे 2 सॅम्पल दाखले दाखवलेले आहेत मी. हा 1 वर्षासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र आहे जे तहसीलदारांनी दिलेलं आहे. इथे लिहून आहे बघा, तहसील कार्यालय नाशिक. ओके, तर हा 1 वर्षाचा आहे, 2022-23, एकूण उत्पन्न 55,000 आणि हे अक्षरामध्ये. तर या प्रकारचा उत्पन्नाचा दाखला एका वर्षाचा, असे 3 लागणार आहे तुमचे. पण तुम्ही जर 3 वर्षाचं डॉक्युमेंटेशन त्यांना दिलं, 3 वर्षाचे तुमचे जे प्रूफ आहे इन्कमचे ते जर दिले तहसील कार्यालयाला, तर तुम्हाला <clears throat> 3 वर्षासाठीचा सुद्धा उत्पन्नाचा दाखला मिळू शकतो. म्हणजे एकाच याच्यामध्ये 3 वर्ष दिलेले आहेत, आर्थिक वर्ष. म्हणजे तुम्ही हा जर एका वर्षासाठीचा काढला तर असे 3 दाखले येतील तुमच्याकडे, आणि तुम्ही जर 3 वर्षासाठीचा मागितला त्यांना आणि 3 वर्षासाठीचे डॉक्युमेंट दिले तर तुम्हाला तीनही वर्षाचा दाखला एकाच याच्यामध्ये मिळून जाईल. पण परत इथे बघा, तहसीलदार कार्यालय शहापूर लिहिलेलं आहे. हा 3 वर्षाचा आहे, हा 1 वर्षाचा आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तहसील कार्यालयाचाच असला पाहिजे, 8 लाखापेक्षा प्रत्येक वर्षाचं उत्पन्न कमी असलं पाहिजे, आणि वर्ष कुठले 22-23, 23-24 आणि 24-25. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे विद्यार्थी मित्रांनो. परत एकदा सांगतो, काही जर गायडन्स पाहिजे असेल तर 922 601 81 81 किंवा 911 958 71 91 ही नाशिकचा नंबर आहे, हा पुण्याचा नंबर आहे, तर तुम्ही माहिती घेऊ शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी आपण खूप सक्सेसफुली ह्या बॅचेस रन केलेल्या आहेत, बॅचेस घेतलेल्या आहेत. खूप चांगल्या प्रकारचं दर्जेदार स्टडी मटेरियल आपण विद्यार्थ्यांना याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. इन्फिनिटी अकॅडमीची एक चांगली बॅग आपण त्याच्यासोबत दिलेली आहे, विद्यार्थी मित्रांना पुस्तकं दिलेले आहेत. ओके, त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो एक परफेक्ट कोचिंग दिलेली आहे, ज्याच्यामुळे विद्यार्थी नुसता क्लास नाही करणार तर तो पोलीस भरतीमध्ये सहभागी किंवा पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन सुद्धा होऊ शकतो. तर या पद्धतीने आपण सगळी कोचिंग दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, नाशिक असेल, पुणे असेल या सेंटरला. त्याच्या व्यतिरिक्त जे मैदानी उपक्रम असतात त्याच्यामधले पोलीस भरतीच्या ट्रेनिंगमधले, तर ते सुद्धा एक चांगल्या प्रकारे आणि प्रॉपर ट्रेनर देऊन आपण हे उपक्रम घेतलेले आहेत. आपले जे मैदानी ट्रेनर आहेत, ओके, तर ते सगळे जे आहेत ते एक्सपर्ट आहेत आणि त्या संपूर्ण त्यांनी डेडिकेशननी त्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बार्टी आणि आरटी याच्यामध्ये पोलीस भरती सामायिक प्रवेश परीक्षा आहे, म्हणजे ज्याला CET म्हणतो आपण, आणि याची तयारी करून घेणारी एक बॅच आपल्या ॲपमध्ये, इन्फिनिटीच्या ॲपमध्ये फक्त 1 रुपयामध्ये आहे.
तर तुम्ही जाऊन ती डाउनलोड करा. ओके, ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच परचेस करा. CET देण्यासाठी तुम्हाला ही बॅच खूप उपयोगात येईल. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्या मनामध्ये याच्यापैकी काही शंका असतील, अजूनही काही शंका असतील, तर तुम्ही डायरेक्ट आमच्या पुणे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ येथे व्हिजिट करू शकता. आणि तुम्ही जर नाशिक रिजनमधनं असाल तर इन्फिनिटी अकॅडमी, उपाध्याय बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक येथे व्हिजिट करू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. ओके, आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाकायला विसरू नका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिल्या जाईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, thank you for joining.